आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर शहर जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने मी प्रेस कॉन्फरन्स बोलवली होती. आपण आला, आपलं अभिनंदन आहे. परंतु महत्त्वाचा विषय असा होता की मी पत्रकारांना सगळ्यांना आवाहन केलं होतं की जिल्ह्याची बॉडी जाहीर करणार आहे, त्यासाठी आपण यावं. तर असं जिल्ह्याची बॉडीचं काही नावामध्ये प्रॉब्लेम येत आहे, काय तालुक्यामध्ये नावं पुढं मागं पुढं जर होत आहे, चर्चा होत आहे, त्यासाठी मी हे पदाधिकारी जाहीर न करता पुढच्या वेळी जाहीर करणार आहे. परंतु माझ्या व्यक्तिगत कारणामुळे, माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी मजलिसमध्येच राहणार आहे, पण मजलिसच्या थोडे दिवस अलिप्त राहणार आहे थोड्या दिवसाकरिता. तर सगळ्यांना विनंती आहे, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचा मी कार्यकर्ता शिपाई म्हणून काम करणार आहे आणि पक्षातच राहणार आहे आणि पक्षाचा मी एक पाईप म्हणून काम करणार आहे, लोकांना जोडणार आहे. आपल्या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो की मी पक्षात सक्रिय सक्रिय होणारच आहे, पण थोड्या माझ्या व्यक्तिगत कारणामुळे थांबत आहे.